अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
परंपरा तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
आदिवासी कुटुंबांसाठी शबरी ही घरकुल योजना आहे. या योजनेचा लाभ या आदिवासी कुटुंबाला केव्हा मिळेल तेव्हा मिळेल. अनेकांचे घरकुलांची अवस्था अशीच आहे. या वृद्ध कुटुंबाला हक्काचं घर बांधण्यासाठी शासनाची योजना जेव्हा येईल तेव्हा येईल. मात्र आता या भागातील दानदाते आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी एक माणुसकी म्हणून पुढे येत या कुटुंबांच्या या कुटुंबाला एक हक्काचं घर बांधून देण्यासाठी एक सामाजिक पुढाकार घेणे गरजेचे आहे.
हमारा घर गिर गया, हम इतना कोरट पर बैठा, बोला साहेब लोगों नाम को हाँ मिलेगा, हाँ मिलेगा करके बोला, तो अभी तक क्यों नहीं आया हमारा घर को?
अमरावती जिल्ह्यात अनगरपालिका असणारी अचलपूर नगरपालिका, या नगरपालिकेच्या क्षेत्रातील परतवाडा शहर, परतवाडा शहरातील हा परतवाडा ते चिखलदरा हा मुख्य मार्ग आणि या मुख्य मार्गाच्या या वसाहतीलाच लागून असलेला हा टपालपुरा. या टपालपुरा परिसरात हा भाग शहराच्या अत्यंत महत्त्वपूर्ण परिसरात येतो. याच परिसरात डाक विभाग, बी एस एन एल विभाग आणि संपूर्ण मेळघाटची अर्थव्यवस्था या चौकातून चालते. आणि मात्र या परतवाडा शहराला व्यावसायिक शहर म्हणून ओळखल्या जात असताना या शहरातीलच एक आदिवासी कुटुंब केवळ घरकुलासाठी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून त्रस्त झालेला आहे. एकंदरीत या आदिवासी कुटुंबाची काय व्यथा आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. अचलपूर मतदारसंघातील राज्यमंत्री बच्चू कडू यांचं नाव अन्यायावर वार करणारा आमदार म्हणून ओळखल्या जातं. आज ते शासनाच्या प्रतिनिधित्व करत आहेत. राज्यमंत्री असणारे बच्चू कडू, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या नगराध्यक्ष सुनीता फिसके, एकंदरीत अचलपूर नगरपालिकेत शासनाची सत्ता असणारे पदाधिकारी या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. या मतदारसंघातील अनेक जनसामान्यांच्या समस्या मात्र अजूनही तशाच आहेत. शासनाच्या वतीने राज्यात सर्वप्रथम पंतप्रधान आवास योजना ही अचलपूर नगरपालिकांसाठी कार्यान्वित करण्यात आली. पंतप्रधान योजनेअंतर्गत सामान्य कुटुंबांना घरकुल मिळावे हा या योजनेमागचा उद्देश होता. मात्र अनेक पंतप्रधान आवास योजनेतील नागरिकांच्या घरकुलांच्या प्रतीक्ष प्रतीक्षा करू करू ते संपूर्ण ना अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. तर आदिवासी कुटुंबांसाठी छबरी ही शासनाची घरकुल योजना आहे. मात्र छबरी या घरकुल योजनाचाही लाभ अचलपूर नगरपालिकेतील रहिवासी असणाऱ्या या आदिवासी कुटुंबांना मिळत नसल्याची ही व्यथा कोण जाणून घेणार? गेल्या अनेक वर्षापासून या कुटुंब उपोषणाला बसून आपलं घरकुल मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. घरकुलाच्या उपोषणासाठी बसून अनेक वर्षे झालेत. खोटे आश्वासन दिले गेले. आश्वासनांच्या माध्यमातून त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं, मात्र या कुटुंबाला घरकुल मिळालं नाही. या वृद्ध कुटुंबाची काय व्यथा आहे ते आपण जाणून घेऊ. शहराच्या अत्यंत हा मुख्य महामार्ग आहे. आपण सध्या टपालपुऱ्यात आहे आणि आज तीस जुलै दोन हजार वीस माझ्यासोबत मनसू झोल्या भुसुम आणि गंगाबाई मनसू भुसुम हे कुटुंब या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून राहत आहे. या कुटुंबांनी घरकुल मिळावं म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये उपविभागीय कार्यालयासमक्ष आणि नगरपालिकेसमक्ष उपोषणही केलं होतं. तात्काळ घरकुल मंजूर केला जाईल असं आश्वासन देत त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर या आजोबांना आपलं उपोषण मागेही घेतलं होतं. आज तीस जुलैला अचानक या आदिवासी वृद्धांच्या घरांची भिंत पडली. सुदैवाने त्यांचं दैव बलवत्तर म्हणून हे कुटुंब वाचलं. एकंदरीत आपण पाहतो की हे आदिवासी कुटुंब वृद्ध असताना यांच्या अनेक व्यथा आहेत, तरी सुद्धा त्यांना घरकुल केव्हा मिळणार अशी आशा या कुटुंबाला आहे. हे कुटुंब आपल्या समोर इथं या ठिकाणी बसलेलं आहे. काय सांगाल बाबा, क्या हुआ, कब क्या क्या किया था तुझे घरकुल मिलने की?
लोगों का बन रहा है घरकुल बन रहा है डबल टेबल है। हमारे को बिल्कुल आदिवासी होके हमको नहीं आ रहा है, क्या बात है? हम कोई कसूर तो किया नहीं साहब। आपके आशीर्वाद से हमको घरकुल जरूर होना।
कोर्ट में गया था, हम बोले भाई हमको घर कुल हो ना, ऐसा करके बोला बाबा.
आज क्या हुआ?
हमारा घर गिर गया, हम इतना कोर्ट पर बैठा, बोला साहेब लोग हमको हाँ मिलेगा हाँ मिलेगा करके बोला, तो अभी तक क्यों नहीं आया हमारा घर कुल?
मनसू झोल्या भुसुम हा आता वृद्ध असून या घरकुल केव्हा मिळणार यांच्या प्रतीक्षेत आहे. शहराच्या टपालपुरा भागात राहणारा हा वृद्ध पुरुष आणि त्यांची पत्नी हे दोघंही गेल्या अनेक वर्षापासून घरकुलाच्या प्रतीक्षेत आहेत. आज तीस जुलै रोजी अचानक ही भिंत पडली. याच ठिकाणी स्वयंपाक करणारी ही आजी अचानक भिंत पडल्यामुळे कशी तरी सुरक्षित राहिली. एकंदरीत आपण पाहतो की शासनाच्या विविध योजना आहेत, मग या योजनांच्या लाभासाठी आणखीन किती दिवस या वृद्ध कुटुंबांनी शासनाकडून अपेक्षा करावी असाच काही प्रसंग या वृद्ध कुटुंबासाठी व्यक्त व्यक्त होत आहे. अनेक अधिकारी व पदाधिकाऱ्यांचे बंगल्यावर बंगले होत असताना सामान्य कुटुंबांना मात्र एक छोटंसं घरकुल केव्हा मिळणार अशी अपेक्षा या वृद्ध नागरिकांची आहे. अचलपूर मतदारसंघात असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांना घरकुल योजनेचा लाभ नाही. या घरकुलावर आणि ही योजना कार्यान्वित करण्यासाठी शासन स्तरावर केव्हा प्रयत्न केले जाणार अशी एक रास्त अपेक्षा या मतदारसंघातील नागरिकांना आहे. एकंदरीत घरकुलाचा लाभ द्यावा यासाठी राज्याचे राज्यमंत्री बच्चू कडू विविध योजना संदर्भात अधिकाऱ्यांची बैठका घेऊन आढावा घेत घेत असतात. अनेकदा आढावा घेऊन नाविन्यपूर्ण काही घरकुल बांधण्यासाठी त्यांच्या डोक्यात काही योजनाही सुद्धा आहेत. मात्र या योजना कागदांवरून प्रत्यक्षात कधी उतरतात याची प्रतीक्षा या नागरिकांना आहे. आपल्या नाविन्यपूर्ण आंदोलनातून घरकुलाचा प्रश्न राज्यभर गाजवणारे आमदार बच्चू कडू चक्क राहुल गांधींच्या अमेठी येथे मतदारसंघात गेले होते आणि तेथे घरकुल बांधून दिले. आता मात्र या अशाच अचलपुरातील नागरिकांनाही घरकुल देण्याची अपेक्षा हे नागरिक करत आहेत. बच्चू कडूंनी पुढाकार घेतला तर निश्चितच या सामान्य कुटुंबांवर कुटुंबांना हक्काचं घर मिळणे कठीण नाही. एकंदरीत आमदार बच्चू कडू घरकुलांसाठी विविध योजना आखत असून नगराध्यक्ष सुनीता फिसके यांनीही आता अचलपूरच्या जनतेला घरकुल देण्यासाठी पुढाकार घेणे अपेक्षित आहे. असे अनेक उदाहरणं शहरात आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीत आवास योजना, शबरी योजनेचा निधी जातोय कुठे असाच प्रश्न हे नागरिक उपस्थित करत आहेत. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
श्रीराम धुर्वे, आदिवासी संगठन अध्यक्ष, मानव का संगठन अध्यक्ष. ये घरकुल के लिए हमने बहुत प्रयत्न करे. पिछले नगर पालिका में तो बहुत आंदोलन हुए. यहाँ के जो भी पब्लिक है जिसको घरकुल से वंचित है उनको ले गए नगर पालिका में, एस डी कोर्ट पे ले गए. सिर्फ हमको लेके आश्वासन मिला, बाकी कुछ भी नहीं मिला. हाव हाव करते करते अब ये परिस्थिति, आज की परिस्थिति सवेरे ग्यारह बजे ये माता जी है जो खाना बना रही थी और उनका दीवार बाहर से गिर गया. तो गिरने के वजह से वो अभी तो उनके घर पैसा नहीं है, कुछ भी नहीं है. अब आदिवासी लोगों को मजदूरी नहीं है, लॉकडाउन का भी चालू है, अभी तक कोई अधिकारी नहीं है यहाँ का, वो नहीं आया, पटवारी वगैरह आना था, देखना था उनको. हमने तहसीलदार को मैसेज भी भेजे, व्हाट्सएप पे भेजे, कलेक्टर नवल साहब को व्हाट्सएप भेजा मैंने कि परिस्थिति ऐसी ऐसी है. तो अभी तक यहाँ से कुछ हमको रिप्लाई मिला नहीं.